आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही पण जिथं कुठं चुकलं असत त्याच्या विरोधात मात्र आम्ही आहोत काल जे अकेल ठरा यश साहेब आंबेडकरी तरुणाला तरुणाच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी आपण जे बॉम्बिंग ऑपरेशन केलं आंबेडकरी वस्त्याला टार्गेट करण्यात आलं साहेब आंबेडकरी वसाहतीमध्ये जाऊन घरात घुसवून लहान लहान लेटरा असेल लहान महिले सो सोबत प्रचंड मारहाण करण्यात आली आपल्या पोलिसांनी सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले असतात प्रकाश आंबेडकर येणार आहे तिथं रामसा आठवले सगळा महाराष्ट्र पेटवायचा का तुम्हाला महाराष्ट्र पेटवू असणार आणि सगळ्या महाराष्ट्रातले नेते जर आले तर तुमची काही खैर नाही मात्र पाठवानो आम्हाला समजवू शकलो नका आज रातचे अनेक नेते फोन करायला ने प्रकाश आंबेडकर बोलले रामदासजी बोलले मी म्हणलं साहेब परभणी आम्हाला शांत करायची परंतु तुम्ही हे बॉम्बिंग ऑपरेशन थांबवा आमच्या वस्तीत जर कोणी जर एसआरपी घुसले तर त्या एसआरपीला गरिबाचे कोणी मारण झालं जर आम्ही आदेश दिला तर त्याची काय ठेवलं परंतु आम्ही गुन्हेगारांचं समर्थन करणार हो नाही तुम्ही सांगा भीमनगरचे एवढे आरोपी आहेत तुम्ही सांगा प्रियदर्शिंगनगरचे एवढे आरोपी आहेत ते आरोपी आम्ही तुमच्या ठाण्यात आणून बसत आणि आम्ही त्यांच्या सोबत नाही आम्ही प्रशासनासोबत आहोत आणि एक देव माणूस आहे आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर ज्या माणसाला एवढं काही झालं त्या बाया कुठून आल्या आम्हाला माहीत नाही आम्ही निवेदन घेऊन गेलो साहेबाला बोललो आम्ही अत्यंत आम्ही त्या मेटिंगमध्ये साहेबांनी साहेबांनी आश्वासन केलं आणि आम्ही गेल्यानंतर त्या कुठून आल्या काय कळत आणि आल्याच्या आल्या नाशन करून गेल्या म्हणजे आमचं नाव बदला पॅलं कलेक्टर साहेबला असं वाटला साहेब आम्ही पाठवलं म्हणजे हे अत्यंत आहे आणि हे असे जे काम करणारे लोक आहेत यांच्या गांडीवर शक्य आहे नाही आम्ही आम्ही कोणी बोलणार नाही जे आंबेडकरी चौज बदनाम इच्छित आहेत जे आमच्या शहरामध्ये जातीय सरकार मिळवण्याचं काम करतात अशा लोकांना तुम्ही माफ करू नका परंतु जे तुमच्या सोबत आहे आम्ही आम्हाला हे शहर शांत ठेवायचं आहे मागे एकोणनव्वद साली आमचे चौवेचाळीस लेकर मराठवाड्यावर कर आंबेडकर त्यावेळेस समाजाचे लोक मुसलमान समाजाचे लोक रक्त देण्यासाठी लाईन लागले साहेब आणि या शहरात मुसलमानानी हिंदू समाजाने आम्ही सगळ्यांनी मिळून हे शहर शांत ठेवलेलं असायच तुम्ही उद्यापती करून असाल काळेसाहेब निघून जातील पण आम्हाला या परवणीत राहायचं आहे आम्हाला या परवणीत जातीय स्वलुका टिकवायचा आहे आणि या परभणीत जो कोणी जातीय स्वरूपा मिळतो त्याला आम्ही कधी मात न आहे शर, आम्ही सर्वजण समाजासोबत आहोत आम्हाला या शहरात जातीय वातावरण भेटवायचं रायसाहेब आणि निश्चितपणे कालची घटना अत्यंत दुर्दव्य आहे आमच्या भीमप्रकाश गायकवाड आता सांगितलं संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि अमृत महोत्सव सव्वीस नोव्हेंबर पासून आम्ही सारख्या जिल्ह्यामध्ये घर घर संविधानची मोहीम राबवत आहे प्रत्येक घरामध्ये आम्ही संविधान पोहोचवत आहोत प्रत्येक तालुक्याला आम्ही संविधान पोचवत आहोत आणि या संविधानाचा प्रचार तर जास्त कोरोना होत आहे आम्ही संविधान जोरोली संविधच्या लेवलीला काय करावं कलेक्टर साहेब तुम्हाला फिरवी जेंडी दाखवायची आहे खासदार साहेब त्या संविधान रेडीत राहणार आहे परंतु या ज्या दहा तारखेला झाली संविधानाचं शिल्पच त्याला कसं काय दिसलं मला कळलं झालंय बादार स्वतःचा स्वतःचं भूखायची भाजपच्या संविधानाचं शिपच कसं दिसलं साहेब त्याला आणि गणिवत साहेब दिवसा घटना घडली रात्री जर राहणी असते कोण केलं काय केलं कोणी आरोप केले असत मुसलमानाने केलं कोणी काय म्हणजे जातीय दंगल या ठिकाणी झाली आणि अत्यंत अत्यंत भगवान बुद्धाचे मी आभार मानतो की दिवसा झाली आणि पोलिसांनी पकडलं नाही आमच्या लोकांनी पकडून त्याला पोलिसच्या आव्हा केले